असं मला मारायचं, तसं मारायचंय, काय करायचं मला? नाही, मला न्यायच भेटायला तर कवर ऐकायचं मी, कवर ऐकायचं मी? मॅडमला बघा, ह्याच्यावर बघायचं किती तारखेला दिलंय निवेदन येऊन आठ दिवस होऊन कसलीच तक्रार होत नाही. हा हा कवर काय ऐकायचं? हा, मी कवर करू. डीवायएसपी
उस्मानाबाद पोलीस अधीक्षक कार्यालय
डीवायएसपी त्यांनी डायरेक्ट सीए दिलाय, न विचार करता कुठलाच.
यांनी आज आत्मदहन केलं.
गाव प्रॉपर?
It Bhoom.
taluka? चालू. अं, काय नाव तुमचं?
माझं नाव प्रतीक साहेबराव सांगवीकर.
बरं, काय होतं आज तुम्ही अं,
मी आठ तारखेला आत्मदहनाचा ही दिलता अर्ज.
हं.
हां, त्याच्यावर काय आत्तापर्यंत त्यांनी सुनावणी केली नाही.
हं.
हां, त्याच्यानंतर घटना बारा बारापासून मी कोर्टात जसं तारखेला जातो, माझ्या ही माझ्यावर तीनशे शहात्तरची केस आहे एक.
काय घटना काय घडली होती?
मी माझी पंधरा दिवसाला हे आठ दिवसाला तारीख असती. जसं जसं जातो तर त्या दिवशीपासून त्या माणसाने मला त्रास दिलेला आहे.
हं.
हां, त्याच्यानंतर चोवीस सोळा पाचला एफ आर दाखल केलेला आहे अठरा सिटी.
हं. हं.
त्यात दोन आरोपी निष्पन्न आहेत. हे एक आरोपी अज्ञात असले आणि निष्पन्न नाही आहे.
हं.
हां, तर त्याच्यात काहीच नसताना केलेलं आहे.
हं. मग आता काय?
हां, त्याच्यानंतर आता मॅडमने मला रिश्यूट अर्ज देऊन रिश्यूट घेतली.
मग हं. काय झालं?
हां, त्याच्यावर काय नाही, मॅडम म्हणले कायदेशीर कारवाई करू, हां, बेल कॅन्सल करा असं आश्वासन मला दिलेलं आहे.
काय काय म्हणून?
तुम्ही आता मागणी आहे की त्याच्यावर सगळे संबंधित अधिकारी D S P P I आत्तापर्यंत जेवढे निलंब झाला आहे कोण भेटन त्यांच्यावर निलंबित करण्यात यावी.
मग आता काय मागणी आहे तुमची?
माझा कोर्टाविषयी काहीच पक्ष नाही आहे, फक्त कायदेशीर आरोपी निष्पन्न व्हायच्या आधीच ही केलेलं आहे, त्यात मला ही भेटावं. दोन आरोपी निष्पन्न आहेत, एक आरोपी निष्पन्न नाही.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.